संवेदनशीलतेनं या ठिकाणी काम चाललेलं आहे. अंमली पदार्थांच्या संदर्भात खरं म्हणजे या सभागृहात लक्षवेधीच्या उत्तरातही मी बरीच माहिती दिलेली आहे, पण आपण जवळपास मे अखेरीस मे चोवीस अखेरीस पंधराशे अडुसष्ट आरोपींना अटक केली होती. मे पंचवीसच्या अखेरीस एकवीसशे चौऱ्याण्णव आरोपींना आपण अटक केली आहे. आणि आता प्रत्येक पोलीस स्टेशनला आपण नार्कोटिक्सचा वेगळा सेल तयार केलेला आहे, ज्याच्यामध्ये जवळपास पाच हजार नऊशे पंच्याहत्तर अंमलदार आणि एकोणीसशे चौऱ्याहत्तर पोलीस अधिकारी हे स्पेशली नार्कोटिक सेल करता या ठिकाणी आपण रिक्रूट केलेले आहेत किंवा त्यांना ते काम दिलेलं आहे. आणि आपल्यासमोर पुढच्या काळामध्ये नार्कोटिक्स हा एक खूप मोठं आव्हान तयार झालेलं आहे. याकरता इफेक्टिव्हली कारवाई करण्याकरता प्रत्येक पोलीस स्टेशनच्या स्तरावर आपण ही कारवाई केली आहे. आणि मला हं? नाही तेही मला सांगायचं आहे की यापूर्वी नार्कोटिक्समध्ये आपल्यासमोर हा प्रश्न होता की तीच ती मंडळी वारंवार गुन्हा करायची, हॅबिच्युअल, पण त्यांच्यावर आपल्याला लावण्याकरता कुठलंही अशा प्रकारचं प्रतिबंधात्मक कायदा नव्हता. याच अधिवेशनामध्ये दोन्ही सभागृहांनी अशा केसेसमध्ये M C O C A म्हणजे मकोका लावायची परवानगी दिलेली आहे. तो कायद्यात आपण बदल केलेला आहे. त्यामुळे आता यानंतर अशा प्रकारच्या केसेसमध्ये आपल्याला मकोका हा निश्चितपणे त्या ठिकाणी लावता येईल. आणि मला हे देखील सांगायचं आहे की आपण एक निर्णय घेतला होता की जे पोलीस अशा प्रकरणामध्ये आढळतील त्यांना सस्पेंड नाही तर त्यांना बडतर्फ करायचं. तेरा पोलिसांना आपण आतापर्यंत बडतर्फ केलेलं आहे. आणि कुठल्याही स्तरातला असो, तो अधिकारी असो की अंमलदार असो, जो ड्रग्सच्या केसमध्ये डायरेक्टली इनडायरेक्टली आहे असा पुरावा असेल त्याला या ठिकाणी सस्पेंड नाही केलं जाणार, त्याला बडतर्फच केलं जाईल. हा निर्णय देखील आपण या ठिकाणी केलेला आहे. मला असं वाटतं की मकोकाचा तर विषय मी आपल्याला सांगितला. नवीन टास्क फोर्स जी आपण तयार केलेली आहे त्याही संदर्भात मी आपल्याला सांगितलेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की मोठ्या प्रमाणात ही कारवाई आपण करतो आहोत. काल बोलताना आव्हाड साहेब आपण जनसुरक्षा कायद्याच्या संदर्भात बोललात. पहिल्यांदा तर मी आपल्याला सांगतो की डावे आणि कडवे डावे यातलं अंतर आपण समजून घ्या. आपल्याला थोडक्यात हे अंतर सांगायचं असेल तर इस्लाम आणि आयसिस यांच्यात जे अंतर आहे तेच डावे आणि कडव्या डाव्यात. इस्लाम हा वेगळा आहे, तो एक धर्म आहे, आणि आयसिस हा एक विचार आहे.
त्यामुळे जगामध्ये आता एक टर्मिनॉलॉजी तयार झाली आहे, इस्लामिस्ट एक्स्ट्रीमिझम. ती आयसिस करता वापरली जाते. त्याचा अर्थ प्रत्येक मुस्लिम धर्माचं पालन करण्याकरता ती नाही आहे. तसंच कडवे डावे म्हणजे लेफ्टिस्ट एक्स्ट्रीमिस्ट, लेफ्टिस्ट एक्स्ट्रीमिस्ट. त्यामुळे डावे आणि कडवे डावे याच्यात हे अंतर करण्यात आलेलं आहे. डाव्यांना कुठेही विरोध नाही आहे याच्यामध्ये. उलट मी त्या दिवशी सांगितलं की अशा प्रकारची पहिली प्रतिबंधात्मक कारवाई यू ए पी एच्या अंतर्गत डाव्या पक्षाचे आयकॉन असलेले बंगालचे मुख्यमंत्री बुद्धदेव भट्टाचार्य यांनी C Communist Party of India Maoist या पार्टीला त्या ठिकाणी कायद्याच्या अंतर्गत प्रतिबंधित केलं. त्यामुळे मी पुन्हा